वाढदिवशीच आयुष्याचा शेवट, केक कापल्यानंतर मृत्यू, आईबाबांनी गमावला एकुलता एक मुलगा. चॅनेलवर नवीन असाल तर एन एम न्यूजला सबस्क्राईब करा. आपला वाढदिवस कधी येणार याची बरेच जण उत्सुकतेने वाट पाहत असतात. वाढदिवस म्हणजे आयुष्यातील एक वर्ष वाढणं, पण एका मुलाचा मात्र वाढदिवशीच आयुष्याचा शेवट झाला आहे. केक कापल्यानंतर काही तासातच त्याचा मृत्यू झाला आहे. राजस्थानमधील ही हृदयद्रावक घटना आहे. अजमेरमधील केकरी इथल्या जुनियामध्ये राहणारा बावीस वर्षाचा ऋषी केवट शुक्रवारी पंधरा मार्च हा त्याचा वाढदिवस होता. ऋषी त्याचा पंचवीस वर्षाचा चुलत भाऊ दिलखुश केवटसोबत बर्थडे सेलिब्रेट करायला गेला होता. कोटरीजवळील एका खाजगी हॉटेलमध्ये त्यांनी वाढदिवस साजरा केला. दोघंही दिलखुशच्या बाईकवरून गेले होते, पण रस्त्यात त्यांना मृत्यूनं गाठलं. केक कापल्यानंतर आला मृत्यू. दोघांनीही हॉटेलमध्ये केक कापला, पण केक कापल्यानंतर त्यांच्यासमोर मृत्यू आला. बर्थडे पार्टी करून ते केकरीला परतत होते. जयपूर भिलवाडा राज्य महामार्गावर जुनियाजवळ त्यांच्या गाडीचा अपघात झाला. जुनियाजवळील पीर बाबाच्या मशिदीजवळ त्यांच्या दुचाकीला भरधाव वेगाने येणाऱ्या पिकअपने धडक दिली. यामुळे दोघंही गंभीर जखमी झाले. अपघातानंतर रस्त्याने जाणाऱ्यांनी दोघांनाही केकरी येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात नेलं. तिथं डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केलं. केकरी शहर पोलिसांनी दोन्ही मृतदेहांचे शवविच्छेदन करून कुटुंबियांच्या ताब्यात दिले आहे. ऋषी हा त्याच्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. वाढदिवसाच्या दिवशीच एकुलता एक मुलाचा मृतदेह पाहून कुटुंबियांना धक्काच बसला. ऋषीचा वाढदिवस हा त्याच्या आयुष्यातील शेवटचा दिवस असेल असे कुणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मुलाच्या मृत्यूची बातमी तरुणाच्या कुटुंबियांना समजताच त्यांच्या घरात एकच गोंधळ उडाला आणि ते बेशुद्ध झाले. त्यांची अवस्था पाहून नातेवाईक आणि शेजाऱ्यांनाही धक्का बसला. दरम्यान केकरी पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करीत आहेत.